श्री स्वामी समर्थ. आज आपण Singh रास, Singh राशीच्या व्यक्ती असतात तर नक्की कशा? तुमची रास Singh आहे का? मग तुमचे कोणाबरोबर पटते? तुमचा स्वभाव, तुमचा भाग्यशाली क्रमांक, भाग्यशाली दिवस व भाग्यशाली रत्न कोणते आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. Singh या राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या व्यक्ती उत्तम लीडर असतात. तसंच या व्यक्तींचा आत्मविश्वास अफाट असतो आणि त्यामुळे समोरच्या माणसावर या व्यक्ती त्यांची छाप सोडतात. तसं तर या व्यक्ती शांत स्वभावाच्या असतात. आपल्या कामात अत्यंत इमानदारही असून आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून या व्यक्ती त्यांच्या मनाप्रमाणे वागण्याची इच्छा मनात बाळगतात. आणि या व्यक्तींना कोणाचा त्रास झाला तर या व्यक्तींना अजिबात या व्यक्ती माफ करत नाहीत. तुमच्या जवळची एखादी व्यक्ती जर Singh राशीची असेल तर बघा तर मग काय आहे त्यांचे राशी भविष्य व त्यांचा स्वभाव. Singh राशीचा स्वामी सूर्य असल्याने या व्यक्तींमध्ये नेतृत्वाचा गुण असतोच. प्रत्येक कामामध्ये या व्यक्ती पुढे असतात, ज्यामुळे प्रत्येकाच्या नजरेत या व्यक्ती येतात. या व्यक्तींना आपल्या भावनांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याचदा मनापेक्षा डोक्याने जास्त विचार करतात. अतिशय प्रॅक्टिकल विचार करून या व्यक्ती आयुष्यात पुढे जातात. Singh राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात नेहमी अनेक चढउतार असतात, पण त्यामुळे कोणत्याही बाबतीत हार स्वीकारणं या व्यक्तींना मान्य नसतं. आपल्या सौंदर्यावर आणि आपल्या प्रतिभेवर या व्यक्तींचा अभिमान असतो, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याच अंशी गर्विष्ठही असतात. ऑगस्टमध्ये जन्माला येणाऱ्या व्यक्तींना आपली प्रशंसा ऐकायला खूपच आवडते. तसंच या व्यक्तींना स्वतःबद्दल फुशारकी मारायला जास्त आवडते. या राशीच्या व्यक्ती जेव्हा प्रेमात असतात तेव्हा खूप उत्साही असतात. Singh राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम म्हणजे सर्व काही. सुरुवातीला रोमॅन्टिक गिफ्ट्स आणि आपल्या जोडीदाराची भरपूर काळजी या व्यक्ती घेतात, पण एकदा का त्यांच्या प्रेमाची कबुली मिळाली की या व्यक्ती आपल्या प्रेमाच्या माणसाची गृहीत धरतात. त्यांचे प्रेम स्वीकारल्यानंतर या व्यक्तींचा गर्व अधिक बाळगतो. परफेक्ट मॅच म्हणून Singh राशीच्या व्यक्तींसाठी तूळ राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. ही जोडी स्वर्गातूनच तयार होऊन आली असल्यासारखे हे परफेक्ट मॅच आहे. दोन्ही व्यक्ती एकमेकांविषयी आदर राखतात आणि प्रेमही व्यक्त करतात. एकमेकांना समजून घेण्यासाठी या व्यक्तींना वेळ लागत नाही. एकमेकांना कसं आनंदी ठेवायचं हे या व्यक्तींना योग्यरित्या माहीत असतं. प्रेमाच्या बाबतीत या दोन्ही राशींच्या व्यक्ती एकमेकांना सांभाळून घेतात.
या दोघांमधील सामंजस्य पाहून इतर व्यक्तींना नक्की ह्यांचा हेवा वाटतो. या राशीचे प्रतीकच Singh आहे. त्या व्यक्तींचा स्वभाव कसा असणार तुम्हाला वेगळा अंदाज लावण्याची गरज भासत नाही. यांचा राग कोणालाही आवरता न येणारा असतो. राग आल्यावर या व्यक्तीवर नियंत्रण ठेवणं अत्यंत कठीण होते आणि या व्यक्ती स्वतः देखील स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. पण या व्यक्तींना योग्य कारणासाठीच राग येतो. कधी कधी आपला राग चुकीचा आहे हे कळल्यावर स्वतःहूनही माफी मागतात. या व्यक्तींना खूपच आत्मविश्वास असतो. लोकांचं ऐकलं तरीही स्वतःच्याच मनासारखे निर्णय घेण्याचे ह्यांचे वैशिष्ट्य आहे. करिअरच्या दृष्टीने पाहिल्यास या व्यक्ती अतिशय प्रतिभावान असतात. तसंच पैसा कसा कमवायचा याकडे या लक्ष देतात. या व्यक्ती चांगल्या उद्योगपती, इंजिनियर, शिक्षक अथवा कलाकार होऊ शकतात. या व्यक्ती अतिशय आळशी असतात. एखादी गोष्ट कोणाहीसाठी केली तर ती केल्याबद्दल सतत या व्यक्ती ऐकवत राहतात. आळस इतका जास्त असल्यामुळे बऱ्याचदा कामाकडेही दुर्लक्ष करतात. आपल्या मनाचे हे राजाच असतात. एखादी गोष्ट आवडली नाही तर ती गोष्ट कशी टाळायची यांचे अनेक उपाय या व्यक्तींकडे असतात. मेहनतीच्या कामापासून जास्तीत जास्त दूर राहतात ह्यांचा प्रयत्न केला जातो. आपल्या जवळच्या व्यक्तीने त्याच्या मनातील आपली जागा दुसऱ्याला देऊ नये याच गोष्टींची त्यांना जास्त भीती असते. नातं असो अथवा नोकरी असो, ज्यांच्याकडून प्रेम आणि प्रशंसा मिळेल अशाच व्यक्तींना या व्यक्ती आपलं मनातलं व सगळ्या गोष्टी सांगतात. पैशाच्या बाबतीत या व्यक्ती नशीबवान असतात. यांना नेहमी कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, पण खर्च करताना या व्यक्ती खूपच कंजूसी करतात. या लोकांसाठी भाग्यशाली क्रमांक आहे 2, 4, 9, 10 आणि 34. भाग्यशाली रंग आहे सोनेरी, पांढरा आणि लाल. या लोकांनी हेच कपडे परिधान करावे, त्यांच्यासाठी शुभ मानले आहे. भाग्यशाली दिवस आहे शुक्रवार आणि रविवार. या दिवशी जर ह्यांनी महत्त्वाचे काम केले तर त्यांच्या कामामध्ये 100% यश मिळणार आहे. भाग्यशाली खडा माणिक व पुष्कराज या खडे त्यांनी नक्की अंगठी करून परिधान करावी. त्याने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या पूर्णपणे दूर होतील. तर अशा प्रकारे आज आपण Singh राशीच्या व्यक्तींबद्दल सर्व जाणून घेतले आहे. त्यांचा स्वभाव, त्या व्यक्तीचे कोणाबरोबर पटते, त्याचबरोबर व्यक्तींचा शुभ दिवस, शुभ अंक व शुभ खडा. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.